युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीनं आज रिक्त पदं जे आहेत त्या संदर्भात इथं जिल्हा परिषदेतला एक पत्र देण्यात आलेलं आहे. एकंदर काय मुद्दा आहे हे आपण समजून घेऊयात. विद्यार्थी असोसिएशनचे जे काही तरुण वर्ग आहे तो आपल्यासोबत आहे. काय सांगाल, कशा संदर्भातलं पत्र होतं?
आज जवळपास शिक्षक भरतीसाठी महत्त्वपूर्ण असलेली अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी नुकतीच 2 महिन्यापूर्वी तिचा निकाल घोषित झाला आहे आणि आज घडीला राज्य शासनाकडे ह्या जाहिराती तयार असायला पाहिजे. खरं तर भारतातच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, आशिया खंडात एकमेव शिक्षक भरती आधी आहे जिथं परीक्षा आधी होतात आणि जाहिरात नंतर येते. हा एकमेव विभाग आहे आणि दुर्दैव आणि सांगायला लज्जास्पद आणि लांछनास्पद गोष्ट आहे की सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ही की शिक्षणासारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रात एवढी दुर्दशा आहे. आणि मला एक दुसरी बाब सर्वात प्रामुख्यानं म्हणावीशी वाटते की सगळ्यात महत्त्वाचा शिक्षक भरतीचा फक्त आकडा वेळोवेळी दरवेळी संगीत खुर्चीसारखा दाखवण्यात येतोय, परंतु एक पद आणि एक बिंदू ही संकल्पना जोपर्यंत या शिक्षक भरतीमध्ये 13/10च्या GRनुसार होत नाही तोपर्यंत प्रत्येक युवकाला न्याय मिळणार नाही आणि परिपूर्ण शाळेत शिक्षक मिळणार नाहीत. दुसरी गंभीर म्हणजे हा महाराष्ट्र आणि त्यातल्या साहित्याची भूमी असलेला, शिक्षणाची परंपरा असलेला हा मराठवाडा असेल की शिक्षणाची पंढरी संबोधल्या जाणाऱ्या पुणे विभाग असेल, अशा महाराष्ट्रातील सर्व विभागात जवळपास 0 शिक्षकी शाळा आणि अनेक शिक्षकी शाळा ह्या एक शिक्षकी शाळा आहेत. अशा स्थितीत महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था धोक्यात आली आहे. दुसरी बाब म्हणजे राज्यात युवा प्रशिक्षणार्थी नावाच्या जी योजना सुरू केली आहे आणि त्या योजनेअंतर्गत अपात्र मुलांना शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, परिवहन विभाग असेल, अशा तत्सम विभागात त्यांना कायमस्वरूपी कंत्राटी तत्वावर नोकरीच घेतले. पण एकीकडे ही जी मुलं दिसत आहेत हे डबल PhD असलेली मुलं आहेत, 3-3 परीक्षा, ज्याचा अभ्यासक्रम हा MPSC equal आहे. अशा स्थितीत B.Ed, M.Ed, MSc, M.Com, MA असे उच्च शिक्षित उमेदवार रस्त्याने नोकरीची भीक मागतायत.
नक्कीच, म्हणजे की आज तुम्ही जिल्हा परिषदेला जे पत्र दिलेलं आहे, या अगोदर तुमचे किती आंदोलनं झाले किंवा किती वेळेस किंवा अशा अर्ज तुम्ही केलेले आहेत?
असे अर्ज वारंवार करतोय. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आज तुमच्या माध्यमातून सांगतो, कदाचित जिल्हा प्रशासनाकडे जर हा आपल्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांना या आवाहन करतोय की मागील काळामध्ये प्राथमिक विभागाचं जे रोस्टर असतं ते जिल्हा परिषदेचं, ते जिल्हा माध्यमिक विभागाचं ते जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडे अर्थातच शिक्षण अधिकारी यांच्याकडे असतं. परंतु दुर्दैवाने त्या जागा मागील 2 ते 3 वर्षापासून या शिक्षक भरती प्रक्रियेत आल्या नाही. त्यामुळे अनेक जिल्हा परिषदांच्या माध्यमिक ह्या जागा रिक्तच राहिल्या. तरी यावेळेस तरी विनंती आहे, नवीन येणाऱ्या 2025च्या पदभरतीमध्ये ती प्रक्रिया पूर्ण करून जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाच्या जागा रिक्त पदांद्वारे जिल्हा परिषदेला देण्यात यावा, की त्यामुळं गुणवत्तापूर्ण परिपूर्ण शिक्षक उमेदवारांना न्याय मिळेल आणि जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळांना शिक्षक मिळतील.
नक्कीच. एक तरुण म्हणून काय सांगाल? या अगोदर तुम्ही वेगवेगळे पत्र दिलेत, आंदोलनं केलीत, आज सुद्धा जिल्हा परिषदेला तुम्ही पत्र देण्यात आलेलं आहे. एक उच्च शिक्षित तरुण म्हणून पुढील भूमिका काय असेल?
आमची एवढीच विनंती आहे की आता प्रशासनाला जे युवा प्रशिक्षण जे हे आता जे यांनी निवड जे केले त्या मुलांना अगोदर बाद करा, कारण की सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आला आहे की जे 53 वर्षापर्यंत जे वयोवृद्ध झालेले शिक्षक आहेत त्यांना परीक्षा घेत आहेत आणि तुम्ही यांची काहीच नाही, यांना फक्त 10वी 12वी ह्या एवढ्या तुम्ही एवढ्या याच्यावर त्यांची भरती करतच कशाला? जे जुने शिक्षक आहेत त्यांना TET लागू केली, मग यांना 11 महिन्यासाठी हे आज परमनंट करा म्हणून मागणी करावी. मग आम्ही B.Ed M.Ed करून आम्ही काय पागल वाटत आहेत का? मग आम्ही अभ्यास कशाला करू? मग आम्हाला पण तसंच परमनंट आमचे शिक्षण बघून देऊ शकते का? मग यांना यांचं काय, यांची पात्रता बघून तुम्ही निवड केल्या आणि पात्रता घेत यांना तात्काळ यांची हकालपट्टी केली पाहिजे सर्व युवा प्रशिक्षणार्थ्याची आणि तिथे एक पद एक बिंदू असे या पवित्र पोर्टलमधून सर्व रिक्त जागा ताबडतोब 100% भरल्या पाहिजे, एवढी आमची विनंती.
भूमिका काय असेल? नक्कीच. म्हणजे शिक्षक भरतीचा जो काही प्रकार चालू आहे, म्हणजे की नवीन पोरं भरली जातात आणि ते कंत्राटी पद्धतीनं भरली जातात, परंतु जे उच्च शिक्षित तरुण आहेत या पदाची TET परीक्षा देऊन उत्तीर्ण होतात त्यांना मात्र या फक्त पदांपासनं रिक्त ठेवलं जातं आहे आणि जे दुसरे नवीन तरुण आहेत त्यांना कंत्राटी पद्धतीनं ज्या या जागा आहेत त्या भरल्या जातात. एकंदर पाहायला गेलं तर हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे कंत्राटी पद्धतीनं न भरता एकंदर उच्च शिक्षित तरुणांना ह्या पदांचा लाभ मिळावा असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, bola nanded.